आम्ही एन्जॉय करतो. एक फॉरेनर फक्त इथं मला वाटतं दिसला सर, ते आपले Goa चे आलेले टुरिस्ट लोकांना, तर त्यावेळी आवरी गर्दी केली एके फॉरेनर. बाबा बाबा. <laughs> हे बघा इथं, हे बघा काजू लय महाग झाली इथं. हे 700 रुपये किलो, हे परत 900, हे 1000. भारी भारी. 200 बोला होता पण 175 मध्ये मी घेतलाय. आता तुम्हीच सांगा कितीला असतं काय असतं, तर मला काय माहिती नाही. काय जास्त पैसे घेते का कमी घेते काय समजा नाही मला. पण 250 ग्राम आहे हा. नमस्कार मंडळी, कशा आहेत तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. नमस्कार मंडळी, कशा आहेत तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर Goa मधला आज दुसरा दिवस आहे आणि आज भरपूर एन्जॉय करणार आहोत मी Goa मध्ये. आता आलो ना आपल्या समोरच जो आपण राहतो म्हणजे हॉटेलवर, तिथंच आपला स्विमिंग पूल आहे, तिथं मस्त स्विमिंग करतो आणि नंतर जाणार आहोत फिरायला आम्ही. तर कंटिन्यू राहा, आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल. काल तुम्हाला सांगलं ना, ते आज तुम्हाला नक्की कमेंटमध्ये किंवा असं सांगेन लास्टला मी. तर कंटिन्यू राहा आणि लवकर सबस्क्राईब करा. चला बाय बाय, लाईक पण करा. आम्ही एन्जॉय करतो. चला तर स्विमिंग वगैरे केली आम्ही, मस्तपैकी फ्रेश झालो. आता चाललो एक तर कसिनो, कसिनो नाही झाला तर दुसरा क्रूज, क्रूज नाही झाला तर मग कुठेतरी फिरू आणि नंतर मार्केट, कलिंगूट बीच, रात्री बागा बीच, नंतर अजून फिरू. असं की ड्रेसिंग बिसिंग मारली आता, मस्त कपडे बिपडे घातलेत, जाऊया. चला तर जाऊया. आता आपण निघलोत गाडीमध्ये हो, आता फिरायला चाललो ना मी. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की. चला तर कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा मोरया आपण तर बोलतच असतो, पण आता महाराजांचा स्मारक होता इथं, जाम बरं वाटला Goa मध्ये. तर जस्ट पोचलो आम्ही पणजीमध्ये आणि इथं पार्किंग करतो. पार्किंगचं 200 रुपये, ठीक आहे. आणि उद्या अख्खे पणजीमध्ये कुठं लावायची गाडी तर काय आपल्याला माहिती नाही, नवीन नवीन होतं, कुठं लावू. चला इथं तर लावली आणि आपल्याला जावायचं आहे तिथं कसिनो आहे, तिथं जायचं. जाऊया. चाय पिवायचं का? चल चाय बी पिऊ चल. इथं चायचं आहे बघा, इथं चालेल. आपण आता पणजीमध्ये आलो, फायनल पोचलो. हे बघा इथला व्ह्यू एक नंबर आहे.
कसिनो क्रूज जे काय आहे तिथलं बघायचं आहे, जाऊया. एवढ्या वेळा आलतो, कधी गेलो नाही. बहुतेक क्रूजवर गेलतो आम्ही, कसिनोला नव्हतं गेलो. तर बघूया आता काय चालू आहे, चालू असतं ते जाऊ आपण.
क्षेत्राचा.
आता आलो होतो कसिनो साईडला, पण कसिनो आता नाही आहे. संध्याकाळी 7 वाजता चालू होतं, पण ते सांगत होतं का 8 वाजता परफेक्ट सगळा चालू होतं आतमध्ये. तर बघूया रात्री 8 वाजता येऊ. सकाळी कसिनो नसतं, म्हणजे कसिनो असतं पण जे परफॉर्मन्स असतात ना ते होत नाही. तर कसिनो कोणाला खेळता येते, ते आपल्याला खेळता नाही. तर आपण परफॉर्मन्स करायला येऊ रात्री, मग मस्त म्हणजे डान्स वगैरे होतात ना ते बघायला येऊ. आणि त्याच्यामध्ये डिनर वगैरे काय सर्व असतं इन्क्लूड. तरी पैसे काय आहेत थोडेफार, काय सांगता नाही आहे, पण जाऊ दे, जाऊ संध्याकाळी येऊ आपण. तर असं बघा हे लोक आहात स्टाफ लोक, आणि हा कसिनो आहे. आता तर नाही आहे, तर जाऊ संध्याकाळी शेव. ओके, तर आता काहीतरी खावायला जाऊ दे, भूक लागली, जेवायला चल जाऊ. म्हणजे आमचं असं झालं का कसिनो जाऊन जेवू, पण आता नाही आहे, तर संध्याकाळी आपण संध्याकाळी जाऊ.
आपण काय करू माहिती आहे आता? इथं तर आता पण 1 वाजेल.
एक काम करू तर इथं कुठं मार्केट असेल ना तिथं शॉपिंग करू.
ऐक नाही, ऐक, हे तर करूच रे, शॉपिंग बिपिंग करू, मस्त सगळा करू. 1 वाजेल इथंच 1 वाजवायचा आणि डायरेक्ट रूम मध्ये जायचं, बॅगी घ्यायच्या ना निघायचा.
माणसं तर डायरेक्ट नाही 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 पालख्या निघाल्या. इथं पणजीमध्ये आहे ना ते कसिनो वगैरे रात्रीच चालू होतं, तर आम्ही चाललो परत कलिंगूड बीचला आणि तिथंच मार्केटला वगैरे काहीतरी बघूया, काजू वगैरे त्यांचीच जेव. तर आम्ही चाललो परत.
आणि आपल्याकडे टाइम पण कमी आहे.
टाइम लय लय म्हणजे लय टाइम कमी आहे.
कारण की आम्ही लय हलगर्जीपणा केला.
जाम आलसपणा केला.
हा, जाम आलसपणा केला, पण मजा भरपूर करतो आम्ही. असं वाटत तुम्हाला का मजा नाही करत, पण जाम मजा करतो.
ज्या मेन मेन गोष्ट आहेत ना त्या आम्ही ज्या आमच्या इकडं
म्हणजे जे मजा करताव ना ती ऍक्च्युली व्हिडिओ काढायलाच नाही भेटत मला.
हा, म्हणजे आम्ही सगळं सेटअप वगैरे आणून ठेवला आहे, पण ती एक गोष्टीचा तो मार खाला आम्ही.
आणि ते तुझा
प्रत्येक व्हिडिओला आम्ही आठवण काढतो, पण ती भेटतच नाही वस्तू.
स्टँड विसरला भाई, स्टँड.
नाही, स्टँड आणलाय, पण ती क्लिप असते ना मोबाईलला अटॅच करायची, तीच जरा फॉल्ट आहे.
जाऊ दे आता, काय जाऊया बघूया, कलिंगड बीचला जाऊया मस्त मार्केटला. चला तर काही इथं जेवण बिवण काय टाइम भेटला नाही मला, तर आम्ही KFC आलो, KFC घेतो काहीतरी थोडीफार खाताव मस्तपैकी. मसाला जागा आहे का इथं? हा मोठा आहे, मोठा आहे. चला जाऊया जेव, थोडासा खाऊया पोटा.
आपल्या घरचे पोरं होते मुंबईचे, त्याच्या आवाजाला ते.
पार्किंग आहे
तर आता आपण पोहोचलो कलिंगड बीचवर आणि हा आहे मार्केट पाटचा आणि हा समोर आहे बीच, समुद्राचा खवल्ला आहे हे बघा. तर जाऊया बीच समोर आपण आणि नंतर आपण इथलंच काहीतरी शॉपिंग करून टाकू. I think काजू वगैरे घेऊ. Goa मध्ये ना आलो आणि तेव्हापासून एक पण फॉरेनर बोलतात ना का Goa ला कशाला येतात, काही जण तर फॉरेनर असतात आणि भारी वाटतं इथं, पण एक पण फॉरेनर नाही, सगळं गावठी म्हणजे जास्त करून महाराष्ट्रांचीच लोक Goa आलेली आहेत. आणि काय बोलू शकताय. आणि तुम्हाला अजून सांगतोय, एक फॉरेनर फक्त इथं मला वाटतं दिसला असेल, ते आपले Goa चे आलेले टुरिस्ट लोकांना, तर त्यावेळी आवरी गर्दी केली एके फॉरेनर, बाबा बाबा. <laughs> हे बघा इथं आवरी गर्दी केली ना, नुसता फोटो करतात.
आपण 2-3 दिवस झालं Goa मध्ये आहो. आपण ते कशाला आलो होतो फॉरेनर बघण्यासाठी, पण एक अशी दिसली नाही का आता काला मस्त दिसतात सगळ्या वेस्ट इंडिज वाल्यांच्या, तर त्यालाच घेरलाय त्यांना.
<laughs>
हो बघा.
असे गावन मला वाटलं फॉरेनर आहे, वेस्ट इंडिज आहे, त्याच्यासोबत सगळं फोटो काढतात.
काय आला? नाही.
हे बघा, हे वेस्ट इंडिज होती हे. हे बघा तुम्हाला दाखवते हा, तुमची भाषा लिहिताय बघूया पुन्हा, ते काहीतरी लिहू होते.
कोणची भाषा लिहिते काय माहिती. हा इंग्लिशच लिहितोय. MALVIN Malvin, Malvin लिहिते, मालविन. ती पण लिहिते रे बघ काहीतरी. चल रे, इंग्लिशच लिहिते ते. चलो गाइस, अभी जाते हैं आपण. कुठे जावायचा? समोर जाऊया कुठेतरी मस्त की. पाऊस आलाय बेकार जोराने बघा, सगळं साईडला थांबलं. कलिंगूट बीचला आलतो आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही फिरलो दंभ. आणि आता टॅटो काढायला आलो. टॅटो कोण काढते बघायचं तुम्हाला दाखवू. हे बघा
बोले ये बघ हातावर.
टॅटो काढायला आलो.
नाही नाही,
नितीन टॅटो काढताय. हे बघा असं टॅटो कुठला? हा हा यो.
ओल ओल. हा.
आता आलोय कलिंगूटच्या मार्केटमध्ये काजू आणि थोडीफार शॉपिंग करायला आलोय. जाऊया आता, बघूया. समोरच आहे असं वाटतंय काजूचं दुकान. हे बघा काजू लय महाग झाली इथं. हे 700 रुपये किलो, हे परत 900, हे 1000. भारी भारी लय महाग आहे तिथं. अजून वेगवेगळे क्वालिटी आहेत. हे 1200. आपण पण घेतलं ना थोडंफार काजू. हे बघा वेगवेगळे प्रकारचं काजू, मसाला काजू, याचा काजू, त्याचा काजू. हे एक आहे
ठीक है, बर्फी.
पिस्ता बर्फी, ओरिजिनल पिस्ता बर्फी रहता है.
वाइन चॉकलेट भी बनाना है.
हाँ, वो चाहिए मेरे को.
ये कौन सा चॉकलेट है?
Wine wine.
Wine में जो फ्लेवर.
ये दे दो ना, Taste करने के लिए दो.
Rum, whisky, gin, brandy. ये तो ओपन है.
हे बघा तिथं दारू मतलब काय, हे चॉकलेट आहे.
अरे मेरे को करो सेम करा.
Rum, whisky, gin, brandy. Okay, आपण काजू कुठला घेताल? हे ओला ओला पॉकेट लेके ना. हा तो 250 ग्राम 175 रुपीज. 200 बोलत होता पण 175 मध्ये मी घेतला आहे. आता तुम्हीच सांगा कितीला असतं काय असतं, तर मला काय माहिती नाही. काय जास्त पैसे घेते का कमी घेते काय समजा नाही मला. पण 250 ग्राम आहे हा.
हम दोन आहे. बरोबर आहे.
250 ग्रामला 175 रुपये जास्त होता का कमी होता नक्की सांगा कमेंट करून. हे बघा, अनसॉल्टेड, सॉल्टेड. हे कितीचं आहे?
250.
250. हे सॉल्टेड 250. हे असं दुकान आहे Goa चं आणि असं मार्केट. तर चला मित्रांनो, शॉपिंग झाली आपली काजू बिजूची. काजू बुजू म्हणजे ती काजूच घेतलं. आता दुसरा काहीतरी बघूया. तेजूला बोललो काय आणू तुला दुसरा काय, पण काय नको, आपल्या मुंबईला सगळा भेटतंय. तर काय मला कन्फ्यूज, बायकांना असं काय लागतं तर बघूया, नाही तर रागवल, काहीतरी घ्यावं लागेल दुसरा. जाऊया. फायनली नितीनने टॅटो काढलेला आहे. काढतो
हे रक्त येईल परत.
रक्त येईल नाही येणार. हा रा थोडं थोडं चाला.
रक्त
ओ my God, Phunsukh Wangdu.
फणसूक
<laughs>
मोरफंक.
मस्त मस्त वाटे. एक नंबर. चलो आता मी पण टॅटो करते. हा, बायको खुश होईल असा टॅटो करते.
बाई खुश.
चला चला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा ब्लॉग इथंच.
इथेच एंड करूया आणि आजची रजा घेऊया, कारण की आम्ही पोहोचलो Goa ला, Goa ला, Goa ला, Goa ला.
Goa ला उद्याची
Goa च्या किनाऱ्यावर
ओम जय जगदीश.
Goa च्या किनाऱ्यावर नाकवा बोटीनं नेशील का?
दाखवा होरीन.